अंबाबाईचा उदो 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 उदो. येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. सुंदर साडी सावरत ये ग, चंदेरी काठ त्याचा आवरीत ये ग. येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. गाईन तुझला गीत तुझे ग, पैंजण ऋण झुन वाजवीत ये ग. ठेक्यावरती टाळ माझी ठुमकत ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. लावीन तुझला कुंकुम भाळी, नेसवीन तुझला साडी चोळी. सिंहावरती बसण्याला लवकर ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. चमेली गुलाब चाफा गुंफुनी, सारे सौंदर्याचा मोर पिसारा. फुलवीत ये ग, फुलवीत ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. तूच तुकाई तुळजापुरची, माय भवानी माहुरगडची. काळज नयनी तांबूल ओठी, हासत ये ग, हासत ये ग. येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग. सुंदर साडी नेसून ये ग, सुंदर साडी सावरत ये ग. चंदेरी काठ त्याचा आवरीत ये ग, चंदेरी काठ त्याचा आवरीत ये ग. येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग, येई अंबे भजनाला धाऊन ये ग.
अंबे माते की जय. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल व सर्व व्हिडिओचा आनंद तुम्ही घेऊ शकाल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.